हे आमच्या गावातली मंडळी, हा आमचा भाई. भाई, काय बोलू शकतो आजची परिस्थिती?
परिस्थिती खूपच भयानक आहे. पावसाचं पाणीचं, नदीचं पाणी खूपच वाढत चाललंय आणि धोक्याची घंटा आहे.
येस, शेलू आणि आजूबाजूची गावं पूर्ण रस्ता बंद झालाय बघा. काय बोलतो? आहेत ना डांगरे साहेब, आहेत ना. काय बोलतो साहेब, काय वाटतं आजची परिस्थिती? आज खूपच पाण्याची पातळी ओलांडून गेले आपल्या. जाऊ दे तात्या, विचारच पडला काय बोलू ना काय नको. गाईज पाहू शकता समोर अवसरा आणि शेलूचा ब्रिज आहे.
हो, जेवून घ्या, जेवून घ्या.
आणि मागे आपण लास्ट टाइम आलो त्या दिवशी तर पाणी एवढं टच पण नव्हतं झालेलं, पण आज बघा पूर्ण पाणी झालंय, क्रॉस ओलांडून गेले पूर्ण ब्रिजला. आणि पावसाने काल रात्रीपासून धुमाकूळ घातलाय. ही आमच्या गावातली मंडळी पाहू शकता आपण. हा आमचा समय आहे, ही सगळी पोरं, ही बारीक बारीक पोरं सगळी बघायला आलेत बघा.
हा हा चालेल ना. हा, पुढे अजून पाऊस.
समय, आज गेला नाही का तू कॉलेजला?
ते कंपनी
सुट्टी आहे आज का घेतली तुम्ही?
जायला
रोहित पण आज सुट्टी जिंदाबाद.
हा.
गाईस, सो मी ना अक्षय आता सोबत आहे. आम्ही आलो केबीके नगरमध्ये, शेलू गावामध्ये, आमच्या गावातलं आहे. इथं पाणी बघा किती खूप पाणी भरलं आणि इथली लोक पूर्ण स्थलांतरित झालेत. अक्षय सकाळपासून इथंच पाहणी करत होता. म्हणजे शेट, काय आहे? कसली परिस्थिती इथली, काय सांगू शकतो दोन शब्द?
काय परिस्थिती खूप विचित्र आहे, कारण की नैसर्गिक आपत्ती आपण रोखू शकत नाही.
यार आपलीच पोरं आहेत सगळी.
पाऊस झाला, आग झाला, वारा यांना आपण रोखू शकत नाहीये.
हा.
परंतु आज जी परिस्थिती आहे शेलू येथील केबीके नगरची, माझं एकच म्हणणं आहे का शासनाचे अधिकारी आलेले आहेत, इथे येऊन गेलेले आहेत, प्रांत अधिकारी आहेत, तहसीलदार साहेब, तसेच सकाळपासून जे खरोखरच प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण ज्यांना आपण चांगलं मार्गदर्शन आणि ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला असतं ते तलाठी मॅडम, मांटे मॅडम आणि सर्कल अधिकारी जांभळे साहेब, तर यांचं मी खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो.
हम्म.
कारण की त्यांचा आभार व्यक्त करण्याचं कारण हेच की सकाळी 8-8:30 वाजल्यापासून तर आजपर्यंत रोज इथे काही न खाता इथे उपस्थित आहेत.
हम्म.
तर खरोखर प्रशासकीय अधिकारी ज्या प्रकारे चांगल्या प्रकारे कॉपरेट करतात, तर माझं एकच म्हणणं आहे प्रशासनाला की त्यांनी योग्य प्रकारे अशी मदत केली पाहिजे, कारण की इथे 300हून अधिक घरं पाण्याखाली आहेत.
हो, तेच ना. तर 300हून अधिक घरं पाण्याखाली आहेत. आणि या लोकांची स्थिती काय, तू विचारलं का जरा, म्हणजे कशी त्यांची मनस्थिती कशी आहे आता?
तिथे आता मनस्थिती खरोखरच प्रत्येक वर्षातून जर एक वेळेस पूर येत असेल तर त्यांची मनस्थिती खचलेलीच आहे. परंतु इथे रूम रिसेल करण्यातही त्यांना चांगल्या प्रकारे योगदान भेटत नाहीये, कारण की आज प्रत्येक वर्षी पाणी येतोय तर प्रत्येक वर्षी प्रत्येकाचं नुकसान होतंय. 15-20 हजार, 50,000 पेक्षा अधिक नुकसान होतं. कोण जर बाहेर गेलेला असेल तर त्याचं पूर्ण सामान हे पावसात भिजतंय. कारण की ज्या प्रकारे पाऊस येतो आणि गावात कुठे न येता इथे बिल्डरनी बांधलेल्या या चालींच्या देतो सर्वप्रथम, त्यामुळे
इथं पाणी येतोच.
दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे.
हे आपले ग्रामस्थ आणि नागरिक आहेत, त्यामुळे त्यांना प्रशासकीय मदत झाल्या पाहिजे. आणि माझं एकच प्रशासनाला विनंती आहे का याचं एक चांगलं म्हणजे चांगल्या प्रकारे याचं नियोजन करून त्यांचं एक चांगल्या ठिकाणी स्थलांतरित केलं पाहिजे, असं एक योग्य योग्य असं आमचं ग्रामस्थांचं मत आहे. की बाबा चांगल्या प्रकारे स्थलांतरित झालं पाहिजे. प्रत्येक वर्षी नुकसान ते कितपत झेपतील.
हो ना मित्रांनो, ऐकला तर ही परिस्थिती आहे आमच्या गावातली, केबीके नगरमधली ही परिस्थिती आहे. दरवर्षी इथं पाणी येतो आणि दरवर्षी लोक इथून स्थलांतरित होतात ना. इकडे पाहू शकता आपण, इकडे बघा सर्व लोक इकडे आहेत. आता जवळजवळ ती 300 काही 300 350 घरं आहेत, तिथली लोक पूर्ण इथं म्हणजे या साईडला स्थलांतरित केलेत. पोलीस वगैरे सर्वजण आलेत. तर अशी आहे आमच्या केबीके नगरची परिस्थिती. आणि मी गावातली परिस्थिती दाखवली तुम्हाला. गावात तर काय अजून पाणी आलं नाही, आमच्या पुलावर आलं आहे पाणी. सो आता बघू, अजून पाऊस जर थांबला तर कमी होईल, पण वाटत नाही शक्यता कमी पावसाची कमी होण्याची, पाण्याची पण आसरण्याची. जातो घरी. नाहीतर हे बघा, ही माणसं बघा कशी चालले, तुम्ही पाहू शकता किती पाणी आहे बघा.
त्यांचे तिकडे घर आहेत त्यांची तिकडे.
तिकडे घरात त्या लोकांची, त्यामुळे ते घरी चाललेत आता, काय वस्तू वगैरे राहिले असतील तर काढायला. तर अशी आहे इथली परिस्थिती आमच्या गावामधली, केबीके नगरमधली. आणि गावामध्ये बघू आता थोड्या वेळ अजून बघू, पाऊस सरला तर पाणी कमी होईल, नाहीतर पाणी कमी होण्याची शक्यता कमी आहे मित्रांनो. चला, काय बोलता? पाणी बघ ना कमी झालंय का तू आल्यापासून? पाणी वाढतो
तो वाढतो तो तिथं इथं खाली होता, तिकडे गेला ते पाणी.
नाही, वर पाणी झाले म्हणून अशा असा. सर काय बोलतो?
आहे केवढं तरी
नाही, पाणी कमी मला नाही वाटत पाणी कमी होईल. हे बघा सगळी इथली लोक. नदी बघा बाबा, कार्यक्रम डायरेक्ट नदीने केलाय. आपल्या फुलाचा पण कार्यक्रम झालाय डायरेक्ट फुलाचा. फुल पण डायरेक्ट पलीकडे गेला भाई, बघितला तू? गेला का फुला?
पुलाच्या वरती आहे ना.
हा मग आता टकट निघू जावाला, जाऊन मॅडमला भेटू, मांटे मॅडमला भेटतो जाऊन.
चालू घरी जावाला आता. येतो का मग? चालू जावा ना.